नमस्कार, रामशेठ गावडे. आपण खेड आळंदी विधानसभेमध्ये महायुतीच्या माध्यमातून नुकत्याच झालेल्या विधानसभेत अतिशय चांगलं काम केलं. आता महायुतीला या ठिकाणी अपयश आलं. त्या माध्यमातून अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील यांना अपयश आलं. तुम्ही केलेल्या कामाबद्दल आणि भविष्यातल्या राजकीय किंवा सामाजिक घडामोडीमध्ये तुम्हाला काय वाटते आणि काय होणार आहे?
नमस्कार. नुकत्याच महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. महायुतीला भरघोस यश त्यामध्ये मिळालं हे आपण सर्वांनी पाहिलं. परंतु उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये खेड आळंदीचा अपवाद वळ वगळता, जुन्नर आणि खेड आळंदीचा अपवाद वगळता त्या ठिकाणी काही अडचणीमुळं पराभवाला सामोरं जावं लागलं. तसं पाहिलं तर खेड आळंदी विधानसभा मतदारसंघ हा सर्व गुणसंपन्न असा विधानसभा मतदारसंघ आहे. इथं पंचतारांकित एम I D C आहे, आमची तीन धरणं आहे, पर्यटन क्षेत्राला वाव आहे, आमची तीर्थक्षेत्र आळंदी असेल, भीमाशंकर असेल, खंडेराया ही पवित्र भूमी आहे. आणि गेली चाळीस वर्ष या तालुक्याचे माजी आमदार दिलीपराव मोहिते पाटील हे या ठिकाणी प्रतिनिधित्व करतात. सरपंच पदापासून तर तीन टर्म आमदार असा त्यांचा अतिशय खडतर आणि संघर्षमय प्रवास राहिला हे सर्वांनी पाहिलं. पाठीमागील काळामध्ये आम्ही जरी विरोधी पक्षामध्ये काम करत असलो तरी त्यांची कामाची लकब पाहता, प्रशासनावरील त्यांचा पकड आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील ज्येष्ठत्व हे पाहता त्यांचा या निवडणुकीमध्ये पराभव झाला. शेवटी राजकारणामध्ये यश अपयश असतंच, परंतु माझी या निमित्ताने विनंती राहणार आहे, या तालुक्याचा जर सर्वांगीण विकास करायचा असेल तर दिलीपराव मोहिते पाटील यांच्यासारखा प्रचंड आत्मविश्वास असलेला, या तालुक्याच्या जनतेची नाळ असलेला आणि विकास कामाचा डोंगर उभा करणारा, याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेसमधील त्यांची असलेली ज्येष्ठता आणि पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या साथीनं या परिसरातले प्रश्न सातत्याने त्यांनी प्रत्येक प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम केलं.
किंबहुना पाठपुरावा करून अनेक प्रश्न सोडवल्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि म्हणून त्यांचा अनुभव, त्यांची कामाची लकब, प्रशासनावरील पकड आणि वैयक्तिक लोकांना भेटण्याची त्यांची चोवीस तास ऑन ड्युटी असण्याची क्षमता पाहिल्यानंतर माझी या निमित्तानं त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना विनंती आहे की त्यांना यापुढील काळामध्ये किंबहुना विधान परिषदेवर घेऊन त्यांना मंत्रिमंडळामध्ये अतिशय चांगलं स्थान द्यावं अशी माझी या निमित्ताने विनंती आहे. भारतीय जनता पार्टीतल्या वरिष्ठ नेत्यांना सुद्धा मी अशी विनंती केलेली आहे. धन्यवाद. काय राहिले?
मंत्रिमंडळामध्ये शेजारच्या तालुक्याच्या लोकप्रतिनिधीचा समावेश होणार आहे, मग त्यांच्या माध्यमातून तुमची कामं होणार नाहीत का असं तुम्हाला वाटतं का?
गेले अनेक वर्ष शेजारच्या तालुक्यातील दिलीपराव वळसे पाटील असेल, तिकडे दत्तामामा भरणे असेल, किंबहुना मावळला सुद्धा संधी मिळाली आणि वळसे पाटील यांचा अनुभव आहे, त्यांनी वेगवेगळे खाती अतिशय चांगली सांभाळलेली आहे, परंतु आता ते ज्येष्ठ आहेत. शेवटी त्यांचं ज्येष्ठ या नात्यानं काम तर होणारच आहे, परंतु उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये दिलीपराव मोहिते पाटील यांच्यासारखा खमक्या माणूस आज जर दिला तर या भागातील एकही प्रश्न प्रलंबित राहणार नाही. शेवटी बहुमतातलं सरकार आहे आणि आता काम करण्याची त्यांना संधी असल्यामुळं ही संधी वरिष्ठांनी त्यांना द्यावी अशी विनंती या निमित्ताने मी करतो. धन्यवाद. या तालुक्यातल्या पाण्याचा प्रश्न असेल, किंबहुना कळमोडीचा पाण्याचा प्रश्न असेल, जुन्नरचा पाण्याचा प्रश्न असेल, या याशिवाय इतर अनेक प्रश्न सोडवण्याची क्षमता फक्त दिलीपराव मोहिते पाटील यांच्यामध्येच आहे आणि याचा अनुभव यापूर्वी अनेक जणांनी घेतला आहे. त्यामुळं माझी या निमित्ताने विनंती असणार आहे, एक सक्षम लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची कारकीर्द गाजलेली आपण पाहिली आणि प्रशासनावर पकड, काम करून घेण्याची त्यांची क्षमता, अनुभव हे सर्व गुण त्यांच्यामध्ये आहे, म्हणून त्यांना मंत्रिपद द्यावं अशी माझी या निमित्ताने विनंती आहे. उत्तर पुणे जिल्ह्यामधील त्यांचा वाढता जनसंपर्क, उत्तर पुणे जिल्ह्यातील सर्व प्रश्नांची जाण आणि पिण्याचे प्रश्न असू द्या, शेतीविषयक प्रश्न असू द्या, रस्त्यांचं जाळं असू द्या, शिवाय एम I D C मग रांजणगाव असेल किंवा चाकण एम I D सीतील बेरोजगारांचा प्रश्न असू द्या, या सर्व प्रश्नांची जाणीव दिलीपराव मोहिते पाटील यांना आहे आणि अनुभव असल्यामुळं नवीन लोकप्रतिनिधीला हे शक्य नाही यांचा अनुभव पाहता यांनाच मंत्रिपद मिळावं अशी या निमित्ताने मी मागणी करत आहे.
तुम्ही भाजपचे प्रतिनिधी आहात आणि तुम्ही राष्ट्रवादीच्या अ, आमदारांना प्रपोज करताय. तुम्ही नेमकं अ, कोणाकडे काय मागणी करणार?
शेवटी महायुतीमध्ये ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला गेली असली तरी भारतीय जनता पार्टीने त्यांचं प्रामाणिकपणे काम केलेलं आपण पाहिलं आणि एखादा नेता आपल्या महायुतीमधला जरी पक्ष वेगळा असला, काम करणारा असला आणि त्यांना जर संधी असेल आणि त्यांचा अनुभवाचा फायदा सर्वसामान्य जनतेला या तालुक्यातला होत असेल तर ती मागणी करणे काही गैर नाही असं माझं मत आहे.
तुम्ही तुमच्या पक्षाकडे मागणी केली राष्ट्रवादीकडे?
हो, राष्ट्रवादी अजितदादांना केली ना मी पत्राद्वारे.